नमस्कार, मी वंशिता जाधव आपल्या सर्वांचं Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करते. प्रेक्षक हो, बातमी पाहूया महाड तालुक्यातून. महाड येथील चवदार तळ्यावर लाखोंच्या संख्येने भीमसागर उसळला. चवदार तळ्याच्या सत्याग्रहाला सत्त्याण्णव वर्षे पूर्ण. रायगड पोलीस प्रशासनाकडून आंबेडकरांना सशस्त्र मानवंदना. वीस मार्च हा दिवस चवदार तळे सत्याग्रह म्हणून साजरा केला जातो. या दिवशी देशभरातून लाखोंच्या संख्येने भीमसागर रायगडच्या महाड येथील चवदार तळ्यावर दाखल झालाय. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी दलित समाजाला पिण्यासाठी चवदार तळ्यावरील संगर खुले व्हावे याकरिता या दिवशी हा पाण्याचा सत्याग्रह करावा लागला. याच पार्श्वभूमीवर दरवर्षी हा दिवस सत्याग्रह दिन म्हणून साजरा केला जातो. यावर्षीही या सत्याग्रहाला सत्त्याण्णव वर्षे पूर्ण होत असून महाड येथे या दिनाला असंख्य अनुयायी भीमशक्ती लोटली आहे. पाहुयात, याचाच आढावा घेतला आहे Swaraj Darshanचे संपादक तुकाराम साळुंके यांनी.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी अ, महाडचा चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. तुम्ही माझ्या डाव्या साईडला पाहू शकता की हेच ते तलाव आहे. हे तलाव शोषित असतील, वंचित असतील, बहुजन समाजासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अनेक संघर्ष करून ह्या ठिकाणी अ, सर्व शोषित वंचित सर्व घटकांना या ठिकाणी तलाव अ, खुले करून अ, दिलेला आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता अनेक भीम अनुयायी ह्या ठिकाणी देशभरातून लाखोच्या संख्येने या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येत आहेत. सकाळी नऊ वाजता अ, रायगड अ, पोलीस प्रशासनाने या ठिकाणी सशस्त्र या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन केले. अनेक राजकीय नेते असतील यांनी देखील या ठिकाणी अ, बाबासाहेबांना अभिवादन केले. कॅमेरामॅन नितेश लोखंडेसह तुकाराम साळुंके, महाड, रायगड.
अ, बहुजन समाज आज सत्त्याण्णव्या सत्याग्रहाच्या दिवसाच्या निमित्ताने इथं वर्षाच्या हजर झालेला मी त्यांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो. आज सकाळीच आम्ही नऊ वाजता कलेक्टर, एस पी, सगळे आमचे अधिकारी अ, आणि पोलीस सलामी जी काय गेल्या वर्षापासून आपण सुरू केली आपल्या मुख्यमंत्र्यांनी, ती नऊ वाजता आम्ही पोलीस सलामी दिली. त्यानंतर या विविध कार्यक्रमात आम्ही फेरी मारतोय. येणाऱ्या सगळ्या अ, जे बहुजन <clears throat> समाजाचे लोक आहेत त्यांची जेवण पाण्याची, भोजनाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, शौचालय हे सगळी अप टू डेट केलेली आहे, त्यामुळे काय अडचण नाही आहे. आणि इथं येणारे जे काय बहुजन समाजचे लोक आहेत त्यांना खरोखर मानावं लागेल की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून वैयक्तिक खर्च करून येणारी ही सगळी लोक आहेत, तेव्हा त्यांना धन्यवाद देतो. आणि आपण यावेळेला सात कोटी रुपये चौदा तळ्याच्या अ, सुशोभीकरणाला दिले, तीन कोटी शाहू महाराज यांच्या सभागृहाला दिलेले आहेत <clears throat> आणि एक अत्यंत चांगलं सुशोभीकरण आपण या चवदार तळ्याचं करणार आहोत की जेणेकरून पुढच्या वर्षी हे काम पूर्ण होईल अशा प्रकारचं आमचं नियोजन.
डुरे गोरे पिऊ शकतात. ते आप हा हे पाणी नैसर्गिक आहे, तर ते आपण सुद्धा पिऊ शकतो. तर त्यासाठी बाबासाहेबांनी संघर्ष केला होता.
आणि हे या संघर्षाला आता सत्त्याण्णव वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि त्यासाठी हा अ, जनसागर इथं जमलेला आहे आणि इथं येऊन स सर्वांनी ऊर्जा घेऊन आणि असंच संघर्ष करत राहावं. आणि मी मातंग समाजाचा समाजाचा आहे, त्यांचे प्रेर प्रेरणेने मी आता ॲडव्होकेट झालेलो आहे. तरी सर्वांनी बाबासाहेबांचे जे का जे कार्य केलेलं आहे, जे पाण्यासाठी संघर्ष केलेला आहे, ते असंच अ, लक्षात ठेवून अ, त्यांच्याप्रमाणे संघर्ष करत राहावं आणि त्यांचं कार्य पुढे चालत राहावं एवढीच.